आपण जर दहा लोक बोलले आपण सगळे समजदार आणि जागृत चांगले चार लोकांनी बोलल्यानंतर जागरूक पोलीस तुमच्याकडे तक्रार झाल्यानंतर तुम्ही केलाच नाही आता त्यांच्यावर काय कारवाई ते कुठे होते नुसते आहे

काय तुमचं म्हणणं तुमच्याबद्दल न्याय काय आम्ही तुम्हाला सांगशील काय आम्ही तुमच्या पाठीशी आहोत ना तुम्हाला वाटलं नाही त्यांच्या घरी जाऊन म्हणून एखाद्या दुःख माणूस आहे त्याला घरी तुम्ही ते बोलवला त्यांना न्याय मागायला इथे यावं लागलं आणि नंतर तुम्ही त्यांचं सेटमेंट घेतला काय हा

હા <coughs> હા अटकपूर्व जामिनासाठी अर्ज यांनी दाखल केले जामीन केला रिमांड मागवलाय हो रिमांड मागितलाय कोर्टात गेलेले आज त्याचा सेशन कोर्टामध्ये मला माहिती आहे काय घेतलं आता रिमांड मी रिमांड होऊन रिमांड देतो कालचं घेतलं कोर्ट आहे सेशन कॉलला गेले स्टेशन कॉलला सेशन कॉलला गेले त्यांचा दुसरे पण काय झालं जय

माझ्या पदाधिकाऱ्याचा पोलीस आहेत दोन्ही बहिणीच आहेत आई वडील सत्ता भाऊ पण नाही मग त्या कोणतरी न्याय त्यांच्या बाकीशी नाही म्हणून आम्ही आहोत त्याच्या आपण तुमचा आतापर्यंत तपासा आता समजत नाही काय काय तुमच्या आश्वासन आम्हाला न्याय भेटला पाहिजे तिघांनाही अटक झाली पाहिजे आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोहोचले की चार लाखाने घेतले माझ्या बहिणीने ते असं काय घेतलं नाही हे तिने आणि तिचं शिक्षणासाठी तिने घेतलं आहे असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे पण तसं काहीही नाही आहे तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे आणि ती आत म्हणजे चार लाख नाही घेतले माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने चाळीस हजार रुपये घेतलेले होते ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की चार लाख रुपये वगैरे घेतले असं काही नाही आणि माझी बहीण जर खोटी असतील तर सोमवारी तीस तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटक केलेली आहेत आणि ऍडमिट झालेली आहे त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की होते ती होऊ नये माने आर्य आणि आणि मानेला व्हावी आम्हाला त्या, त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती खरं तर आत्महत्या झाल्याचं दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी केले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करत आहेत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पदाधिकारी या कुटुंबियांचे पाठीशी हो। आहोत आणि खरं तर मला एवढं सिंधुर्ग जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करायचं तुम्ही राजकारण करू नका तुम्हीसुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील आणि पोलिसांचा तपास आज तरी व्यवस्थित नाही पण पोलिसांनी आम्हाला असं दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासा पण छोटी आहे त्यात सुधारू नाहीतर शिवसेनेच्या वेळी तीव्र आंदोलन करण्यात येईल